पहा आज कसं वातावरण जरा फ्रेश वाटतंय. ढगाळ तसं आहेच आहे, पण हलकसं आहे. सकाळपासून सर नाही आली एक पण पावसाची. रात्री थोडाफार आला असेल तर आला असेल, पण नाही आली. बघा आता ही मक्का इकडे आपण काढत घेतली आहे गुरांना ह्या साईडची, मधोमध सरळ अशीच. आणि आता चला जायचंय आपल्याला उडीद काढायला. दोन दिवसाचा आहे, पाऊस नाही नसता आला तर काल थोडा, आज थोडा, उद्यापर्यंत तर होऊन गेला असता. पण बघा ना ह्या पावसाने कसा गोंधळ घातलाय. एक तर आपल्याकडे मा माणसं नाहीत. आणि हा पहा पाव श्रावणातला झोपाळा पंचमीचा मी अजून ठेवलेला आहे. बसता का तुम्ही इथं? बसणार आहेत ना आपल्या ताईला सोबत? जेवले का तू? जेवला तू? चल जेवायला चल. मी तुझी भाकरी आत्ताच गरम गरम भाकर केलेली आहे, तयार झाली भाकर. चल जेवायला, चला चला उठ. साडेनऊ वाजले आहेत, आपले बऱ्यापैकी बरेच काम आवरलेले आहेत. पहा सकाळचा आजचा नाश्ता मी अशी कणसं रात्री उकडून ठेवलेली आणि ज्याला खायचं त्यांनी खायचं. मस्त अशी नरम नरम शिजलेली कणसं आहेत, मला तर फार आवडतात बाई. मीठ वगैरे परफेक्ट बसले ना छान लागतात. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. बरं झालं बाई, थोडं थोडं ऊन जाणवत आहे. चला आता आपण निघूया, थोडंसं आपण काहीतरी खाऊया घरीच. आणि एकदा कामाला लागलं की लागलं मग थोडंफारच काहीतरी न्यायचं आपलं. मी मिरची केली, ढोबळा वगैरे त्याच्यामध्ये तळलेले कुरड्या वगैरे. ही कालची आमटी आहे. हे कारलं मी आज फक्त मीठ टाकून भाजले तव्यावर, छान लागतात. कडक करायचे, फक्त तेल आणि मीठ टाकून तव्यामध्ये फ्राय करायचे. ही आपली स मिरची, ढोबळा मिरची तळलेली आहे, शेंगदाण्याचं कुटं घालून आपल्या सोनाने तळली आहे. हे काळं दिसते पण ह्या साईडनी जराशी, पण त्या साईडने हे बघा, ह्या साईडनी चांगलीच आहे अशी. हे पहा अशा प्रकारे हे मिरची तळलेली आहे आपली. आणि या भाकरी केलेल्या आहेत. मिरची भाकरी न्यायची तिकडे आणि इथं दूध आणि पोळी खायची. खालच्या पोळ्या आहेत, मी झाकून ठेवल्यात. हे पहा आपल्या पोळ्या. इथं दूध पोळी खायची, गरम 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 करायच्या आणि दूध पोळ्या खायच्या. आता पहा कसा पाऊस झालाय आणि कसा राडा झालाय बघा चिखलाचा. हा हे आपलं शेत आहे ना, दुसऱ्या गावाच्या शिवालाच आहे डायरेक्ट. कंप्लीट अर्धा तास लागतो जायला. आपली गाडी आली बघा आपली, कशी येईन आता हळूहळू. अर्धा तास लागतो या शेतावर जायला, काहीच परवडत नाही. दिवसभर गेलं तर बरं वाटतं, आता जाण येन गाडीन पेट्रोलन. पा कसा चिखलाचा राडा झालाय. आता ह्याच्यामध्ये कशी गाडी आणायची मला तर फार. एकदम सावकाश या.
आपली मोठी गाडी नाही ना, मोठी गाडी असती म्हणजे हिरोंडा वगैरे मग काय नसतं वाटलं, दणकट गाडी. म्हणायचं गाडी चालवणाराची सावकाश सावकाश, मला तर नाही पाहिजे जमणार. काय ना, मी घरनंच कपडे घालून येते, तिथं जा ते डोक्यात न्या, पिशवीत न्या कपडे, डोक्यावर न्या परत, आणि मग नंतर तिथं गेल्यावर काढा. काय नाही, आपल्या घरनंच जायचं पूर्ण गणवेश घालून. <laughs> आणि काय लागायचं कामाला. काल थोडंसं गंजीजवळ थोडंसंच गवत काढलं मी, तास अर्धा तास, तर किती पण चावलं. सकाळी पण गरम पाण्यात डेटॉल टाकलं आणि संध्याकाळी पण किती बी चावते, लय चावते, डोळ्याला दिसतच नाही, एकदम असं सुया टोचल्यासारख्या टस टस चावते नुसतं अंगामध्ये. कसले मच्छर आहेत तसले बारीक. आता आपण आलं आपलं शेत पण अजून भरपूर लांब आहे बरं का. तो कारखाना दिसतोय ना, त्या कारखान्याच्या असंच आपलं शेत इकडं समोर रस्त्याच्या ह्या साईडला. इथे आपले डबे वगैरे अडकून ठेवलेत आहे, छत्री पण ठेवली इथे, आणि आपल्याला हे ठेवायची किटली. इथं आम्ही औषध कालवलेलं, तर औषध कालवलेलं हे हे बघा कसं काळं भंगार रान झालंय. इथं औषध कालवलं, हे खालनं असे उतरलेले इथं, हे असं एवढं, आणि बाकी सगळं हिरवगार आहे. ह्यातलं पण तसं जळालंय. आता ह्या बाबळीपासून आपलं निम्म खाली आहे आणि इकडं निम्म वर आहे, आणि इकडं पण असं निम्म खाली आहे. निम्म राहिले बघा अजून. उडीद पण तसं चांगलं आहे, मस्त गवत आहे, पण उडीद चांगलं आहे आतमध्ये. औषधाचा उशिरा हे झालं, काय म्हणतात त्याला. वाजून त्रेपन्न मिनटं झालेली, अकरा वाजायला आलेले आहेत. मला हे फार छान वाटतं असं हिरवं हिरवं हिरवंगार शेती, हे असे रस्ते. मी अगदी माझी मी तरसायची असं सगळं पाहायला, पाहण्यातच येत नव्हतं लवकर. असं निवांत आहे बघा इकडे पण असं दिसायला किती छान वाटतं हे असं. ह्याच्यामध्ये जावं, ह्या हिरव्या रानामध्ये जावा, बागडावा, ह्याच्यामध्ये जेवण करावा, सगळ्या काही ह्या गोष्टी. हा दोन पन्नास झालेत, जेवायचं. चला या जेवायला, कारण का तिथं थांबणार होतं एवढं झाल्यावर. थोडंच पात राहिली होती अर्धी, म्हटलं चला माझी फार कंबर हे होते. ते म्हटलं दोन वाजलेत, म्हटलं चला मग अर्धा तास काढू. अर्धा तास म्हणता म्हणता तेवढी कट लावली, दोन पन्नास झालेत. आता जेवायचं. पडलेली कणसं आणली, भाकरी आणली आणि मिरची भरलेली आणि थोडंसं कारलं फ्राय झालं, एकच मिक्स झालं दोन्ही पण. मला पण द्या पाणी. आज पण नाही तांब्या आणला, बरं आहे. कुठं घासायला बसतात तांब्या, इकडं तिकडं जाईन, झाकणानेच प्यायचं. थंड पाणी आणलं ना लगेच गरम होते. अशा राना रानातल्या कामाला ना फ्रीजमधलं घरचं पाणी पाहिजे. मला फार आवडतात ही कणसं. नो पाच वाजून चव्वेचाळीस मिनटं झालेली आहेत.
आणि आता कंटाळा आला, आता सुट्टी करतो. म्हटलं इकडं लागल एक पात, पण नाही लागली. लागल्यावर उद्या सोपं जाईल, पण काय कुठपर्यंत करावं असं दुपारच्या नंतर असं जरा कंटाळा येतो, एकदम थकल्यासारखं होतंय. चला घरी आता. माझ्या ब्रुनोला फार आनंद झाला, फार कंटाळा आला. गायला पाणी पाजलं, एक गाय पाणी पाजली मोठी आणि मग एक छोटी पण पाजली. तो ते आले पुढं, मला गाडीला डबल सीट भीती वाटते पावसा पाण्याचं, मी येतच नाही डबल सीट. मग दोघांनी नाही येत, मग मी ते आले, त्यांनी मक्का काढली. आता जाते बाई आता सरळ बाथरूममध्ये आंघोळ करते ना. आपली दिदी आली ना, लय बरं झालंय, लय म्हणजे लय बरं झालं. दिदी नसती तर काय खरं नसतं बाबा आपलं. लांबच्या शेताला भारी पडतो, जायचं यायचंच लांब आहे ते, अर्धा तास जायलाच लागतो. घड्याळ जरी लावलं तर कमीत कमी वीस मिनटं लागतातच लागतात फास्ट चालल्यावर. आपला बाबू मला ह्याने मला ओळखलंच नाही, मला लागला भुकायला, भुकायला लागला मला, भुकायला भुकायला लागला का रे, का रे तू भुकायला लागतो मला, का रे भुकतो तू मला? ए बाळा मला भुकलास ना तू ब्रुनो? तिकडे बघ, तिकडे बघ, समोर खाली बघ, कॅमेऱ्याकडे, कॅमेऱ्याकडे, ए बाई इकडे. हा गुड इव्हिनिंग गाय असं बोल मित्रांशी. चला आता आंघोळ करते. हे पहा ह्या बोटाला फार मार लागलाय बरं का, असं कापलंय. हे पहा हे कापलंय, काय कापलं काय माहिती. माझ्या अंगावर सरसरून काटा आला. जेव्हा हे कापलं ना तेव्हा अंगावर सरसरून काटा आला. जेव्हा आम्ही आपण लहान होतो, आपण सगळेच, तुम्ही सुद्धा मैत्रिणींनो, थोडंसं काय खर्चटलं काय लागलं की आपण घरात काहीच काम करत नव्हतो. भांडे म्हणा काय म्हणा, किती आपण आगाऊपणा करायचं. <laughs> आणि आता आता आहे का हो असं काय? लागलं तरी दिवसभर काम केलं तर लागलेलं कुठं गेलं काय कळलंच नाही. चला आता आंघोळ करते, जरा फ्रेश होते. झाली बाई माझी आंघोळ. सगळं अंग अंग दुखते, खाली बसायला येत नाही आणि उठायला पण येत नाही. असं बसलं तरी त्रास आणि उठला तरी त्रास. काय आंघोळ केले आता जर असं म्हटलं हे लावते, आम्ही हे सकाळीच लावते, संध्याकाळी पण हे असं लावलं म्हणजे आपल्या कुठं खर्चटलं वरचटलं सगळं हाताला वगैरे खर्चटलंय ना, हाताची पण आग व्हायला लागली, ग्रीसले गेले ह्याच्यामध्ये. हाताला फार खर्चटलं, फार लागले ते हाताची ना, फार आग आग व्हायला लागली जास्त ग्लिसरीन लावल्यावर. कापलं बिपलं तर ते बरं होतंय, जाऊन दे, पायाला नाही लावत. या मित्रांनो चहा घ्या ना, चहाला मलाई आली, मला हे आवडतच नाही चहाला मलाई आलेली, एका साईडला करते. किती वाजले? सात पाच की दहा ग?
सातला पाच मिनिटं कमी आहे.
पाच मिनटं कमी आहेत. हे बघा घड्याळ इकडे आहे उंच.
सहा पंचावन्न.
सातला दहा मिनटं कमी आहेत. आल्यावर गरम गरम चहा असं कोण आयतं देणार आहे आपल्याला? आता दिदी आहे तोपर्यंत मज्जा आहे आपली, दिदी गेल्यावर मग आपल्यालाच करायचं आणि आपल्यालाच खायचं.
टी व्ही चालू कर ना जरा.
आता तुम्ही करू शकता. मी दिवाबत्ती करून येते.
आता इथून उठायचं, जेवायचं आणि मग आज मी लवकर झोपणार आहे.
मी दिवाबत्ती करून येते.
मी आठलाच, कारण का मला दुपारी झोपायलाच भेटलं नाही. लवकर झोपणार आहे. आठ पाच सिरि एक आपली सिरियल एकच आवडते, तेवढी एकच सिरियल आपली आपण बघतो. आणि ती सिरियल ह्याच्यात नाही बघितली मी, हरिपाठाचा वेळ असले ना मी मोबा मोबाईलमध्ये पाहते, पण ती पाहतेच. स्वानंदी न पुन्हा जन्मेन मी ही सिरियल. वरण भात आणि तिकडे आहेत पापड. संध्याकाळचा बेत. या मित्रांनो जेवायला आम्हाला संध्याकाळी ना असा वरण भातच लागतो. पापड तळले नाहीत दिदीने, आपल्या पापड भाजलेत. एकदाच आमचं काम झालं की टेन्शन नाही. उद्या दोन बायका येणार आहेत आपल्याकडे. बायकांना त्यांना आहे वेळ आता मिळाला, म्हटलं ठीक आहे उद्या तर उद्या करू, सगळं जमा वगैरे करून घेऊया. आपली मिरची पण आहे, ढोबळी मिरची तोंडी लावायला. पिक्चर लागला इश्क इश्क. मित्रांनो जेवण वगैरे झालेलं आहे मस्तपैकी. स्किप न करता तुम्ही व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. मित्रांनो तुम्ही जर माझा पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मित्रांनो घ्या काळजी. मी तुमची Mira Tai तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आता आमची अशी, आता आम्ही दिवसभर नव्हतो ना, मग आमची अशीच मस्ती चालू राहणार आहे. सोड सोड, टोपी आहे, टोपी आहे बाळा, ही टोपी आहे, थंडीची टोपी आहे, सोड सोडा.